सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील डॉन बॉस्को शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयानं स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सामाजिक बांधिलकीचं उत्कृष्ट उदाहरण सादर केलंय. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते बारा या वेळेमध्ये विशेष रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. या प्रेरणादायी उपक्रमामध्ये Don Bosco Scout and Guides unit आणि पास्ट पुपिल असोसिएशन यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. एका थेंबात असते जीवनदायी शक्ती या भावनेनं प्रेरित होऊन अनेक शिक्षक, माजी विद्यार्थी, पालक आणि स्थानिक नागरिकांनी उत्साहानं रक्तदानामध्ये सहभाग घेतलाय.
नमस्कार, मी अनघा दुसाने, डॉन बॉस्को कनिष्ठ महाविद्यालयाची पर्यवेक्षिका. ना कुठेच बनवता येतंय ना कुठेच पिकवता येतंय, रक्त हे आपल्या शरीरातच बनतं. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त औचित्य साधून डॉन बॉस्को शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयात आज आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आपलं पास्ट प्युपिल असोसिएशन आणि स्काउट गाईड युनिट यांनी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. अतिशय उत्साहाचं असं वातावरण आहे. सगळे पालक वर्ग, विद्यार्थी उत्साहाने यात सहभागी घेत आहेत. खूप आनंद वाटतोय. समाजासाठी काहीतरी थोडासा हातभार लावण्याचं आम्हाला भाग्य लाभलेलं आहे. धन्यवाद.
या शिबिरामध्ये सतरा ते पासष्ट वयोगटातील आरोग्यदायी व्यक्तींना रक्तदान करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. रक्तदात्यांसाठी योग्य वैद्यकीय तपासणी आणि सुसज्ज सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या, जेणेकरून संपूर्ण प्रक्रिया सुरक्षित आणि सुलभ राहील. यावेळी काही पालक आणि विद्यार्थ्यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलंय.
नमस्कार, मी सुजित दामोदर भांड, आपल्या गोखले एज्युकेशन सोसायटीच्या बी वाय के महाविद्यालयात कार्यरत असून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करता डॉन बॉस्को महाविद्यालयात आणि ज्युनियर कॉलेजसाठी एक पालक प्रतिनिधी म्हणून माझे पी टी एम मेंबर्समध्ये व्हाईस प्रेसिडेंट म्हणून नेमणूक झालेली आहे. पण माझे दोन्ही मुलं एक स- इयत्ता सहावीमध्ये आणि एक इयत्ता पहिलीमध्ये शिकतो. पण माझ्या सहावीच्या मुलाच्या दृष्टिकोनातून मी सहा वर्ष गेले सहा वर्षापासून या डॉन बॉस्को स्कूलशी संबंधित आहेत. तरी या महाविद्यालयामध्ये अनेक उपक्रम हे दरवर्षी होत असतात. त्यातलाच आज हा रक्तदानाचा महत्त्वाचा विषय आपल्या समाजासाठी आहे आणि सर्वांना मी आवाहन करतो या दृष्टीने की सर्वांनी रक्तदान करणं गरजेचं आहे. तरच ह्या डॉन बॉस्को मॅनेजमेंट आणि आमचे सर्व प्रतिनिधी यांच्या वतीने मी आजच्या या रक्तदान समारोहाला अनेक शुभेच्छा देतो. थांबतो.
I'm Khushi Chandiramani, the A P L of Don Bosco School Scout and Guide Unit. Today, on the event of Independence Day of our country, we have taken up a blood donation camp at our school, Don Bosco School and Junior College. I feel very happy and proud that our school has taken up this event. I'm sure that we will be saving many lives.
Good morning to one and all. My name is Mayank Prasad Livre. I am the assistant troop leader of Don Bosco School and Junior College. Today we are having blood donation camp held in our school. On this occasion, I am very happy and proud about my school, and we are saving lives also.
या शिबिराच्या संपूर्ण वातावरणात सामाजिक बांधिलकी, माणुसकीची जाणीव आणि देशभक्तीची भावना अनुभवता आली आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे रेक्टर आदरणीय फादर रॉयल, मुख्याध्यापक father Rikson, P T A vice president Sujit Bhand sir, Santosh Lahane, Satish Kamble, सौ अनुघा दुसाणे, लक्ष्मी उपाध्याय, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, स्काउट अँड गाईडचा चमू आणि पास्ट पुपिल्स संघटना या सर्वांनी विशेष मेहनत घेतली आहे. त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान याची प्रचिती देणारा हा उपक्रम नाशिकमधील इतर संस्थांसाठीही निश्चितच प्रेरणादायी ठरेल. संजय परमार, nashik news, Nashik.